उद्या वेळ अमावस्या, मंडईत भजीसाठी भाजींची बक्कळ खरेदी, भाज्या कडाडल्या. शेतकरी राजासह सर्वांचा उत्साहाचा दिवस म्हणजे वेळ अमावस्या. ग्रामीण भागातला आनंदाचा सण. कडाक्याच्या थंडीमध्ये पारा निच्चांकी असताना भाज्यांच्या दरांनी मात्र उच्चांक गाठलाय. वेळ अमावस्येचा मुख्य मेनू भजी करण्यासाठी शहरातील सर्व मंडईत भाजी खरेदी करण्यासाठी महिलांची गर्दी दिसून येते. विविध फळभाज्या, पालेभाज्या, गावरान बोरं, रानभाज्या, वांगी, गवारी, वालाच्या शेंगा, हरभरा, गाजर, घेवडा एकत्र करून बनवलेल्या मिक्स भजीची चव न्यारीच लागते. या पार्श्वभूमीवर वांगी, गवार, भेंडी यांच्या दरानं शंभरी पार केली असून इतर सर्व पालेभाज्या देखील 50च्या घरात पोहोचल्या आहेत. या भजीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी, ज्वारी बाजरीचे गोलाकार उंड्यांचा स्वाद घेत पंगती शिवाशिवारात झडत असतात. डहाळे, रानबोरं, ऊस, चिंचा आदी रानमेव्यांनी वेळ अमावस्याची रंगत वाढते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.